उल्हासनगर शहरात क्रीडांगणं व्हावीत, चांगल्या दर्जाचं क्रीडा संकुल उभं राहावं, तरुणांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी या उद्देशानं एका तरुणानं शंभर किलोमीटरची सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण केली आहे. वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया हे अंतर दहा तास वीस मिनिटात पूर्ण करत स्वतःचाच विक्रमही प्रस्थापित केलाय. राकेश खापरे असं या पंचवीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. राकेश उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात राहतो. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून रात्री बारा वाजता त्यानं वांगणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शंभर किलोमीटरच्या रनला सुरुवात केली. वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया हे अंतर त्यानं सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉनच्या माध्यमातून पूर्ण केलंय. उल्हासनगर सारख्या शहरात क्रीडांगणं नाहीत, खेळाडूंना सोयीसुविधा नाहीत, त्यासाठीच त्यानं हे शंभर किलोमीटरचं लक्ष्य निर्धारित केलं होतं. या मॅरेथॉनसाठी तो गेल्या अनेक दिवसांपासून तयारी करत होता. दररोज वीस किलोमीटर धावण्यासोबतच पोषक आहारावर त्यानं भर दिला. सुदृढ आरोग्यासाठी तरुणांनी खेळ खेळायला हवेत, तसंच मोबाईल आणि इतर व्यसनांपासून दूर राहायला हवं, असा संदेशही राकेशनं या निमित्तानं दिलाय.
आज मी वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया हे शंभर किलोमीटरचं अंतर रनिंगने पूर्ण करणार आहे. म्हणजे माझी रनिंग फक्त म्हणजे आता मी ही रनिंग याच्यासाठी करतो आहे की ह्या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आहे आणि त्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वातंत्र्य सैन्यांनी लढा दिला, ज्या महामानवांनी आपल्या भारत देशासाठी सगळ्या गोष्टी केल्या, ओके, आज त्यांना मी एक मानवंदना देण्याचा विचार केला आणि ते रनिंगच्या माध्यमातून. आणि रनिंग मी याच्यासाठी सुरू करतो आहे की रनिंगचं इम्पॉर्टन्स काय आहेत हे लोकांना कळायला पाहिजे. फिटनेस कशासाठी आपण करतो आहे, शरीरासाठी त्याचा काय फायदा होतो हे मी लोकांना रनिंगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि उल्हासनगरमध्ये लवकरात लवकर एक चांगलं क्रीडा संकुलन बनावं यासाठीही मी प्रयत्न करतो आहे ह्या रनिंगच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्या स्पोर्ट्स प्लेअरला सगळ्यात चांगल्यात चांगलं ग्राउंड त्यांना उपलब्ध करून मिळावं.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.